हळू तुझ्या अंगावर पडन ती मेदू जाईन.
संपलं.
दाखव. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मिनी व्लॉग तर बघितलाच असेल. मिनी व्लॉगमध्ये आपण एक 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 केळी तोडून नेली, तर ती आम्हाला कमी पडली वेपर्ससाठी. तर आता डायरेक्टली आम्ही फणीस तोडायला आलो आहे. तर बघा पुढे काय होतं ते.
राम राम मित्रांनो,
तर हे इकडं केळी तोडताय आणि मी केळी घ्यायला आले. तर केळीची प्रोसेस पण दाखवते मी तुम्हाला.
केळीवाली पण आहे आपल्याकडे. हे पण तोडायचे का सगळे? एवढे राहून देऊ.
हा घ्या ना, मोठे मोठे घ्या ना बरेच.
हे बघ, छोटीच घेतली.
किती आले असे मोठे मोठे घ्या ना पाहून.
हा,
तर
मग हे वरूनच तोडलं असतं ना, सगळं झालं असतं ना. कशाला हे एवढे एवढे एवढी मेहनत काढली.
बरं घ्या, तोडा मग, लागन एखाद्याला. हळू तुझ्या अंगावर पडन ती मेदू जाईन.
संपलं.
दाखव इकडे, असं करा, वरती करा.
तोडून टाकू की मी?
तर केळी तोडून झाली. चला आपण जाऊ आता वेपर्स करण्याची प्रोसेस तुम्हाला सांगते मी ना. केळी घेऊन मीच घेते, केळी मीच उचलते आता.
नाही उठत
बाबू जड असतं बाया, धरा नको, मला नाही घ्या येणार, घ्या तुम्ही, जड येते मानाचं, जड लागतंय भरपूर. तर हे चालले केळी घेऊन. तर त्यांचं शर्ट वगैरे सगळं खराब झाले, व्हाईट झाले, लईच मळाले हो तुम्ही.
एवढे फार वेपर्स बनवले, काढले ना एवढे केळी.
चला आता पुढची प्रोसेस बघू आपण.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता Shubham chi Shubhangi केळीचे वेफर्स करण्यासाठी तयार आहे. आणि इकडं ते काढू राहिली, एक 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 केळ कापून काढू राहिली. दाखव बघ. इकडं वेदू आहे, वेदू मदत करते, वेदू आहे. तर इकडं काम चालू आहे, तर पाण्यात भिजून घ्यायचं काम चालू आहे केळीचे वेफर्ससाठी.
धुवून घ्यायची ते, त्यामुळं खराब आहे.
तर धुवून घेणार आहे आपण याला. काय करणार आहे
धुवून घ्यायची ते, खराब झाले ना.
वेदिका, तू काय काम करणार आहे?
सोलून देणार आहे.
सोलून देणार आहे का? हा, तर मित्रांनो, मी कट करून द्यायचं काम करतो. तिला कट करता आहे ना, तर ती म्हणते मी नाही का धुवून घेते. मग ती धुवायचं काम करते, मी कट करून घेतो. असं फास्ट फास्ट कट करायला लागतं, तिला जमत नाही एवढं फास्ट फास्ट कट करायला. ती असं नाजूकवाणी कट करते, नाही का? तुला काय बोलायचं आहे का?
नाही,
तर मित्रांनो, केळं तर आपण धुवून घेतले चांगल्या प्रकारे. तर इथं काय करायचं काम चालू आहे, एक जण साळते आणि एक जण काय करते, तिला परत साळून झाल्यावर धुवून घ्यायचं काम चालू आहे.
सालं काढून घेते, सालं काढून घ्यायचं.
सालं काढून घ्यायचे. वेदीला चांगलं जमतं साळायला.
त्याला चिरा पाडायच्या अशा, तर ते लवकर निघतं मग ते साल.
ओके
आणि मग ते केळी काळी नाही पडून म्हणून पाण्यात टाकायची आपल्याला.
ओके. वेदू परत कर एकदा, आत्ता काहीतरी केलं तू.
काय करावं आता?
वेदिका वेदिका कामाला लय हुशार आहे पोरगी.
तसं.
खूप छान काम करती आमची वेदिका.
दोन्ही पोरी कामाला हुशार आहे. कोणाला लागत असेल तर सांगल्या रोजानी घेऊन जा.
पण आमच्या ना
हां,
वेदू, हे बाई, इथे इथे सारखं इथं इथं टोक, म्हणजे ते लवकर निघाल ना असं. पहिलं पहिलं
तर इकडं काय करताय, त्या दोघी बसल्या आहे, साळता येते खाली. तर इकडं मम्मी आहे, ही मम्मी आमची.
काम चालू आहे इकडं, चहा चालू आहे, दोन्ही कामं चालू आहे.
तळायचं पण काम चालू आहे. ते साळून स्लाइस करून देते मम्मी आणि स्लाइस केल्यानंतर तळून घेते.
घ्यायचे, चला.
तर मग चहा प्यायचा टाईम झाला आहे आमचा सगळ्यांचा. आता चहा बनवायची मम्मी. मम्मीचं दूध टाकून चहा बनवायचं काम चालूच आहे. आणि इकडं
तुमच्या अगोदर माझे
तळायचं काम.
दुसरीकडं स्लाइस बनवती मम्मी. जे केळं होते त्याची स्लाइस बनवती, स्लाइस बनवती मम्मी स्लाइस, आणि ते स्लाइस तळून काढते.
मला खाली पकडा ना मोबाईल असा घ्या खाली अजून, मग सरळ येईल.
तू दिसली पाहिजे का?
आ?
तू दिसली पाहिजे का?
नाही, असा खाली घ्या हो, असं म्हणते.
दिसती, तू दिसती.
नाही, सगळे येतील असं ते आडवं.
मम्मी, तुला काय बोलायचं आहे का?
मला काय आता झालंय माझं, तळायचं काम चालू आहे.
वेपर्स कसे झाले?
छान, एकदम सुंदर.
एकदम सुंदर.
टेस्टी पण 55 रुपयाने एवढं एवढंच भेटतात.
टेस्ट पण आहे, खूप छान झाली आहे. हा.
काय बोलायचं तुला Shubham chi Shubhangi?
कोण आलं?
कोणतरी आलं.
आणि
मित्रांनो, मम्मीचं काम चालू आहे. खूप सारे वेपर्स बनवले मम्मीने इथं. बघू शकता किती भारी आहे. एवढे आम्हाला न्यायचे पुण्याला.
कुणाला?
तर मम्मीचं साळीचं अजून तळीचं काम चालू आहे आणि या दोन पोरींचं अजून काम इकडं चालू आहे. भरपूर केळं आणले होते आम्ही, कच्चे केळं आहे. आणि एक जण सालटा काढतंय, दुसरं साळतंय, धुवून घेतंय.
खायला ये म्हणलं नाही.
तर असा होता आमचा ब्लॉग. Shubham chi Shubhangi स्टार्टिंगला बोलली, त्यानंतर बोलली नाही. तिला काही बोलायचं आहे?
तुम्ही सांगा ना, मी खायचं काम करतोय.
ब्लॉगर तिचे ब्लॉग आहे, पण मी बोलतोय तिच्या ब्लॉगमध्ये.
तुम्ही मी खायचं
मी म्हणजे तिचे मेन ब्लॉग आहे, मी को ॲक्टर आहे तिच्या ब्लॉगमध्ये.
पण मग हे मी माझं काम चालू आहे ना, हात भरलेले.
मी फक्त एक साईड बाय साईड ॲक्टर आहे आणि बोलतो. वेदू, तुला काय बोलायचं आहे?
काही नाही.
तुम्ही सांगा ना, मी खायचं काम करतोय.
सांग ना. लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
शेअर.
शेअर करा.
शेअर करा.
हां, जमते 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 वेदूला.
Bye bye.
Bye bye, tata, good bye.
Bye bye, good bye. Good bye नाही, आपण परत येऊ. गुड बाय कधी म्हणता, परत येणार नाही तेव्हा. पण आपण परत येऊ, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.